करांसाठी अत्यंत वेदनादायी आणि दुःखद वक्तव्य आहे ह्या वक्तव्यानंतर मन सुन्न होऊन गेलं डोकं संतप्त होऊन गेलं जबाबदारीच्या पदावर नसतो तर एक झापड दिला असतो अशी भावना झाली का बघ हो? हिंदुत्वाचा ठेका घेतला ना हिंदू धर्म मृत लोकनात्या लोकनेत्याचा अवमान करायला शिकवतो का ही पद्धत आहे ना तुम्ही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव पुसणार कुठून पुसणार लातूर प्रत्येक नागरिकाच्या हृदयात इथल्या हवेत इथल्या पाण्यात इथल्या रस्त्यात इथल्या इमारतीत इथल्या झाडात वृक्षवेलीमध्ये यत्र तत्र सर्वत्र आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचं नाव त्यांचं अस्तित्व त्यांची ओळख त्यांची भावनिकता त्यांचं प्रेम हे सगळं सामावलेलं आहे तुम्ही कशी बसणार आणि तुम्ही कोण लागून गेला असं वक्तव्य करायला ही पद्धत आहे राजकारणाची आदरणीय मी गोपीनाथराव मुंडे साहेब तुमच्या पक्षाचे आम्ही आदर करतो प्रत्येकला तो आदर करतो अटलजींचा आदर करतो प्रमुख महाजनांचा आदर करतो आम्ही किंवा आमच्या पक्षाच्या वतीनं किंवा कोणत्याही पक्षाच्या वतीनं कधी कुणी मग महान नेत्यांविषयी असं कधी वक्तव्य बेजाबदार वक्तव्य केलं नाही तुम्ही कुठून उठून आलात या प्रकारचं वक्तव्य आदरणीय साहेबांच्या संदर्भात काय त्यांचा संबंध काय तुमचा तुमच्या नेत्यांना जाऊन विचारा तुमच्या नेत्यांवर सुद्धा आदरणीय साहेबांचे उपकार आहे त्यांना सुद्धा प्रेम दिलंय आहे पक्ष बघितला नाही जात बघितलं नाही धर्म बघितला नाही फिटेल तो माणूस आपला आहे माझा आहे कोणत्या जातीचा आहे कोणत्या पक्षाचा आहे कोणत्या धर्माचा आहे असा संकुचित विचार ज्या माणसाच्या ज्या मनाला कधीही आयुष्यात शिवला नाही त्या माणसाविषयी बोलताना रवींद्र चव्हाण तुम्ही चीप सांभाळायला पाहिजे होती किडे पडतील किडे पडतील किडे काँग्रेसच नव्हे तर पूर्ण विविध पक्षातील कार्यकर्ते पदाधिकारी यांनी सोशल मीडियावरती पोस्ट टाकून आम्ही जरी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असलो तरी स्वर्गीय विरासत देशबाबद्दल जे अपशब्द वापरलेत त्याचा आम्ही धिकार करतो किंवा निश्चित करतो अशा पद्धतीची पोस्ट टाकण्यात आली आपण काय सांगणार सर ते खरं आहे साहेब साहेब संतुचित राहिलेच नाही तो सर्व क्षेत्रात सर्व समाजघटकामध्ये त्यांचा वावर राहिला त्यांनी तिथं प्रेम दिलं आनंद दिला सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न ज्या माणसाला केला त्यांच्याविषयी त्यांचं मन आमच्या रितेशदा सांगितलं आहे ते प्रत्येकाच्या मनामध्ये कोरलेलं नाव आहे लिहिलेलं पुस्ता येईल पण कोरलेलं पुस्ता येणार नाही रवींद्र चव्हाण व्हा आणि भाजपला सुद्धा मी आवाहन करतो की अशा बेजावदार माणसाची हकालपट्टी करा त्या पदावर दादा रवींद्र चव्हाणांना असं वाटतंय का की विलासराव देशमुख हे फक्त काँग्रेसवरती मर्यादित आहे त्यांना काय माहितो त्यांचा आवाका काय आत्ता प्रदेशाध्यक्ष होण्याच्या अगोदर त्यांना महाराष्ट्रात वोलकत कोणी ओळखत तरी काल महाराष्ट्राला कळलंय कुणीतरी रवींद्र चव्हाण नावाचा नालाय आहे जो आदरणीय विलासराव देशमुख साहेबाविषयी असं बोलला काल अशी घाणेरडी ओळख ज्या माणसाची महाराष्ट्राला पहिल्यांदा त्याच्या जन्मापासून झाली आणि ती केस तर कशी असते विस्केतलेली आंघोळ तरी करतोय की नाही कोणासतो दादा मला सांगा लातूर जिल्ह्यातले काँग्रेसचे पदाधिकारी यांनी तर आक्रोश त्यांनी निश्चित व्यक्त केल्याचं पण आता सामाजिक संघटना जे पूर्णतः लातूर शहरामध्ये बंद हातचं घोषणा केलेली आहे काय सांगाल भावना आहेत लोकांच्या कसं आहे जर आदरणीय देशमुख साहेब एका चौकटीत असते काँग्रेस पक्ष तर काँग्रेस पक्ष एकटा भूमिका घेतला असता तर फलानी एक संस्था फलानी एक विचारधारा एवढ्यापुरतंच सीमित असते तर त्या विचारधारेच्या त्या त्या पक्षाच्या त्या त्या संघटनेच्या लोकांनी भूमिका घेतली असते परंतु सर्वदूर सर्वव्यापी नेतृत्व आदरणीय साहेब असल्यामुळे प्रत्येकजण संतप्त आहे जो तो ज्याच्या त्याच्या पद्धतीने निषेध ज्याला जशा बुद्धीला सुचत तसा निषेध करतोय त्या भावनेचा आम्ही आदर करतो म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुकीत ऐनवेळी अशा पद्धतीने वक्तव्य करून नेमकं काय साध्य करायचं होतं भारतीय जनता त्यांचं बघा काही वर्षापासून त्यांची अशी दुष्ट बनली आहे की काय नेहमीच कुठल्या तरी देवतेचा अपमान करायचं कधी कुणी उठायचं डॉक्टर बाबासाहेबांचं अवमान करायचं कधी कुणी छत्रपती राज्यपाला पदावर बसलेले माणसं छत्रपती शिवरायाचा अवमान करणं कधी महात्मा फुलेंचा अपमान करणं कधी सावित्रीबाई फुलेंचा सा, अपमान करणार म्हणजे जे लोकांची दैवत आहेत त्या प्रत्येक महामानवाचा अवमान करणं एकाने अवमान करणं दुसऱ्याने माफी मागणं आणि त्यांच्या वक्तव्याचा तो वैयक्तिक वक्तव्य हे वैयक्तिक वक्तव्य हे वैयक्तिक वक्तव्य हे सगळं म्हणजे काय त्यांना नरेटिव्ह सेट करायचे आहे काय ह्या म्हणू त्यांचा एजेंडा आहे त्याला सांगता येणार नाही कारण हे व्यक्ति वक्तव्य सांगता येणार नाही कारण हे प्रदेश प्रदेश अध्यक्ष आहेत प्रांत अध्यक्ष आहेत त्याच्यामुळे जबाबदारीने त्यांनी तो भारतीय जनता पार्टीने वक्तव्य केलं समजलं का हरकत आहे का केलंय ना अगदी त्यांचीच संस्कृती सांगतो भाजप देशभरात अशी संस्कृती तयार केली आहे प्रत्येक बघा महिना दोन महिने चार महिने गेले की कोणत्या ना कोणत्या कधी कधी तरी महामानावर पूर्ण गेलं तरी संविधानावर बोलतात पण प्रत्येक ठिकाणी वाद्य व्यक्त yes. वक्तव्य देऊन वेगवेगळं नरेटिव्ह सेट करत जाणं याच्या धोरणाचा सोची समजी रणनीतीचा भाग हा कटाचा भाग आहे वे असं म्हणण्यापर्यंत माझं आहे भारतीय जनता पार्टीच्या नेत्याच्या प्रत्येक भाषणात असं म्हणलं जाते की सुसंस्कृत राजकारण आपल्याला आतापर्यंत आप पाहिलेलं आहे तेच आपल्याला करायचं मग हा सुसंस्कृतना कुठून दिसून काय संस्कृती कसला सुसंस्कृत अरे हे घरादरापासून नीट नाही तो हे शब्दसुद्धा वापरू नये सुसंस्कृत असल्यावर असं वागत नाहीत असं बोलत नाहीत म्हणजेच अजून बिडे तो कोण आहे तो तो वकील एक वेळेला सदावरते पडळकर राणे तो संग्राम जगताप असे पाळून ठेवलेले आहेत ह्यांना बोलून बोलून दमाल की ही छव करते म्हणजे त्यांची सिस्टीमच बनली आहे बघा तुम्ही ना हे यांच्या गुन्ह्याची पद्धत आहे ही ठरलेली पद्धत आहे सुनियोजित षड्यंत्र भाजपचं आहे सबस्क्राईब प्रेस द बेल आयकन नेव्हर मिस अन अपडेट